सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी ३५४ ते ३७६. अवसात आली माधवी ते हेतु होय नव पल्लवी पल्लव पुष्प पुंज दावी पुष्प फळाते. का वार्षिये आणि जे मेघू मेघे वृष्टी प्रसंगू वृष्टीस्तव भोगू सस्य सुखाचा. ना तरी प्राची अरुणा तेविये अरुणे सूर्योदय होये सूर्ये सगळा पाहे दिवो जैसा. तैसे मन हेतु पांडवा होय कर्म संकल्प भावा तो संकल्पू लावी दिवा वाचेचा गा. मग वाचेचा तो दिवटा दावी कृत्य जातांची वाटा. तेव्हा करता रिगे कामठा कर्तृत्वाच्या. तेथा शरीराधिक दळवाडे शरीराधिका हेतूची घडे लोहकाम लोखंडे निर्वाळिजे जैसे. का ताथू वाचा ताणा तांथू घालिता वैरणा तो तंतूची विचक्षणा होय पटू. तैसे मन वाचा देहाचे कर्म मनादी हेतूची रचे रत्नी घडे रत्नाचे दळवाडे जेवी. एथ शरीराधिके कारणे तेची हेतुके विहे होणे अपेक्षिजे तरी तेणे अवधारी जो. आईका सूर्याची या प्रकाशा हेतु कारण सूर्युची जैसा का उसाचे कांडे उसा वाढी हेतू. नाना वाग्देवता वा नावी तै वाचाची लागे कमवावी का वेदा वेदेशी बोलावी प्रतिष्ठा जेवी. तैसे कर्मा शरीराधिके कारण हे किर ठाऊके परी हेची हेतू न चुके हे ही येथ. आणि देहादिकी कारणी देहादि हेतू मिळणी होय जया उभारणी कर्म जाता. ते शास्त्रार्थे मानिलिया मार्गानुसरे धनंजया तरी न्याय तो न्याया हेतु होय. जैसा पर्जन्योदकाचा लोटू विपाये धरी साळीचा पाटू तो जिरे परी अचाटू उपयोगू आथी. का रोषे निघाले अवचटे पडिले द्वारकाची वाटे ते शिणे परी सुनटे न वचिती पदे. तैसे हेतू कारण मेळे उठी कर्मजे आंधळे ते शास्त्राचे लाहे डोळे तै न्याय म्हणिपे. ना दूध वाढिता ठाऊ पावे तव उतोनी जाय स्वभावे तोही ते वेचू परिनवे वेचिले. तैसे शास्त्र साह्ये विण केले नोहे जरी अकारण तरी लागो का नारायण दान लेखी.
अगा बावन्ना वर्णा परवता कोण मंत्रू आहे पंडुसुता का बावन्नही नुच्चारिता जिव्हा. परी मंत्रांची कडसणी जव नेणीजे कोदंड पाणी तव उच्चार फळवाणी न पवे जेवी. तेवी कारण हेतुयोगे जे विसाट कर्म निगे ते शास्त्राची न लगे कासे जव. कर्म होतची असे तेव्हाही परिते होणे नव्हे पाही तो अन्यायो या अन्यायी हेतु होय. श्रीराम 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 श्रीराम.